नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या तीन विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधील कॉम्प्युटर विभागाच्या तीन विद्यार्थ्यांची अस्मिग्रेड प्रायव्हेट लिमिटेड, बेंगलोर या नामांकित कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली. नोकरी निवडीमध्ये आर्यन शिंदे, अनुराग कुरणे व मयुरी तहसीलदार या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सदरहू विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये 4 ते 6 लाखाचं पॅकेज कंपनीनं घोषित केलं आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना चौगुले, प्लेसमेंट कॉर्डिनेटर प्राध्यापक रोहित माने यांचं विद्यार्थ्यांना सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.